आता हे काय आहे कोणाला सांगता येईल? हां, सांगायचं पटपट. क्वीन आहे. हा राजा आहे. हा राजा एकच पाऊल चालतो. ही क्वीन आहे. ही क्वीन उंटाप्रमाणे तिरकी चालते, सरळ चालते, एक पाऊल चालते, कितीही पाऊलं चालते. त्याच्यानंतर हा जो आहे तो आहे उंट. उंट हा पांढऱ्या घरात असेल तर पांढऱ्याच घरातून चालतो. आणि हा तिरका चालतो उंट. त्याच्यानंतर हा आहे घोडा. तर घोडा एक, दोन, अडीच, अडीच पावले चालतो. अडीच पावले तो कसाही चालतो. घोडा तुम्हाला माहिती आहे, एकदम जोरात पळतो घोडा, आहे का नाही? त्याच्यामुळे हा घोडा जो आहे तो एकदम उडी मारून अडीच पावले चालतो. हा आहे हत्ती. हत्ती जो आहे तो एकदम सरळ चालतो. हा असा आडवा सरळ चालतो, असा सरळ चालतो. आलं लक्षात? त्याच्यानंतर हे जे आहे ते प्यादे आहेत. सगळे सगळे प्यादे आहेत, एकच पाऊल चालतात. किती पाऊल चालतात? एकच पाऊल चालतात आणि मारताना असं तिरकं मारतात. आणि प्यादं सुरुवातीला फक्त दोन पाऊल हे चालू शकतं. आता तुमच्या लक्षात आलंय? जर खेळताना तुम्हाला परत काही अडचण आली तर तुम्हाला विचारायचं.